अकोला येथील अल्पवयीन अत्याचार प्रकरणी सकल भोई समाजाचे निवेदन, फास्ट ट्रॅक कोर्टात सुनावणीची मागणी. नवापूर. अकोला शहरातील गुलजारपुरा येथे एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ सकल भोई समाज नवापूर यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. या गंभीर गुन्ह्याचा निषेध करत समाजाच्या वतीने प्रशासनाकडे या प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात करून पीडितेला तात्काळ न्याय मिळवून देण्याची मागणी करण्यात आली. सहा सप्टेंबर रोजी अकोला येथे तोहित समर नावाच्या व्यक्तीने एका तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीवर पाशवी अत्याचार केला. गणेश विसर्जनाच्या वेळी घरातील मंडळी बाहेर गेल्याचा गैरफायदा घेऊन आरोपीने हे कृत्य केले. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली. त्याबद्दल सकल भोई समाजाने पोलिसांचे आभार मानले. समाजाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की आरोपी तोहित समर याच्यावर यापूर्वीही अशाच प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल झाले असून त्याने तुरुंगवासही भोगलाय. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तीने पुन्हा एकदा अशा गंभीर गुन्ह्यात सहभाग घेणे हे समाजासाठी अत्यंत चिंताजनक आहे. हे कृत्य भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस मधील लैंगिक अत्याचाराशी संबंधित असून कलम त्रेसष्ट, चौसष्ट आणि पासष्ट आणि बालकांचे लैंगिक शोषणापासून संरक्षण पोक्सो ॲक्ट दोन हजार बारा अंतर्गत गंभीर गुन्हे आहेत. सकल भोई समाजाने प्रशासनाला या गंभीर गुन्ह्याची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात तातडीने सुरू करण्याची विनंती केली. पीडित कुटुंबाला त्वरित न्याय मिळावा आणि आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रशासनाने विशेष लक्ष घालावे अशी मागणी करण्यात आली. त्यामुळे समाजातील कायद्यावरील विश्वास दृढ होईल आणि अशा गुन्ह्यांना आळा बसेल असेही निवेदनात नमूद केले. सोबतच प्रशासनाकडून पीडित मुलीला आणि तिच्या कुटुंबाला या कठीण काळात त्वरित आर्थिक मदत उपलब्ध करून देण्याची विनंतीही करण्यात आली. या दुर्दैवी घटनेमुळे पीडित कुटुंबावर मानसिक आणि आर्थिक दोन्ही स्तरांवर मोठा अपघात झाला असून शासनाच्या योजनानुसार त्यांना योग्य ती आर्थिक मदत मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सकल भोई समाजाने आशा व्यक्त केली आहे की पोलीस प्रशासन आणि राज्य सरकार या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन पीडितेला न्याय देतील आणि तिला आर्थिक पाठबळ देतील.
सकल भोई समाज सेवा, तालुका भोई समाज सेवा संघ हे सर्वजण अकोला इथे एका अतिशय गरीब कुटुंबावरती, गरीब कुटुंबाच्या अगदी तेरा वर्षाच्या मुलीवरती एका नराधमाने गणपती विसर्जनाच्या वेळेस संपूर्ण कुटुंब बाहेर गेलेलं असताना घरात शिरून अशा या अगदी लहान वयाच्या तेरा वर्षाच्या मुलीवरती लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि ह्या अत्याचाराचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रभर भोई समाजावरती उ- उमटले आहेत. तेव्हा आजच्या दिवशी या नराधमाला जास्तीत जास्त कर कठोरातली कठोर शिक्षा व्हावी. मी म्हणतो की या नराधमाला, कारण त्याचं पूर्वीचं सुद्धा रेकॉर्ड हे क्रिमिनल रेकॉर्ड आहे, तेव्हा अशा या लैंगिक अत्याचार करणाऱ्या, या लहानशा मुलीवरती लैंगिक अत्याचार करणाऱ्या या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी याच्यासाठी आम्ही निवेदन घेऊन संपूर्ण भोई समाज आम्ही आज इथे आलो आहोत आणि आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेबांना हे निवेदन सादर केलेलं आहे.
भीमज्योत न्यूज संचालक सुनील भीमराव वाघ, नवापूर.